देवा नारायण, अहंकार हा सांसर्गिक जन्य रोग आहे. ज्या रोगाची लागण एकाला झाल्यावर आपोआप दुसऱ्याला होते. म्हणून प्रत्येकाच्या अंतरंगाचा अहंकार ज्यावेळी मी नष्ट करेल, त्याचवेळी नावाचा नाव सांगेल. किती घडले वीर येते, किती तर गेले पदमातीत ते, त्यातून बोध तू घेशील का? काय घडे उद्या ते भाकीत करशील का? छे, मुळीच नाही. देवा, या माणसाला तू जन्माला घातलंस आणि या मानवाचा देह मायेच्या मोजाला गुरफटून ठेवला. आशेच्या मागे धावत सुटणारा मनुष्य प्राणी निराशेची दोरी ताणून धरून आशेचा पतंग उंच भिरकावण्याचा प्रयत्न करतो, पण शेवटी होतं काय? शेवटी त्याचा आत्मघातात परिवर्तन होतं. स्वार्थासाठी शोधत फिरतो मानव व्यवस्था. श्रम जो करीतो तयास दिसतो भाकरीचा भगवान. श्रम केल्याशिवाय काहीच नाही. संकट किती धष्टपुष्ट असलं तरी दुसऱ्याचं उष्ट खाण्यापेक्षा ते नष्ट करण्यासाठी कष्ट करून नष्ट होणे.